माणसाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी पाहिजे असते ती म्हणजे झोप. तर रामकृष्ण हरी मंडळी. सकाळी उठून बाहेर आल्याच्या नंतर तर वातावरण एकदम प्रसन्न होतं. फ्रेश होऊन नंतर गेलोत मग नाश्ता करण्यासाठी. अगोदर तर काढली पावती आणि नंतर बसलोत मग नाश्ता करण्यासाठी. नाश्ता झाल्याच्या नंतर तर केली कॉफीची सोय. कॉफी घेतल्याच्या नंतर तर आलो तर आनंद सागर गार्डनमध्ये, पण गार्डनचं तर काम चालू होतं. आध्यात्मिक केंद्रासमोर केल्यानंतर फोटोशूट. फोटोशूट म्हणजे काय, तर तेच चष्मा, तीच पोज आणि तेच कॅमेरा, फक्त काढणारा दुसरा. तू माझा फोटो काढ, मी तो फोटो काढ. शेगाववरून नंतर आलो मग लोणार सरोवरला. जेवढी भूक काम करून लागत नाही तेवढी भूक तर प्रवास करून लागते. पोटात कावळे ओरडत असल्यामुळे व्हिडिओवर कमी आणि जेवणावर जास्त लक्ष होतं. जेवण करून जातात मग आम्ही घरी. तोपर्यंत तुम्ही लाईक आणि फॉलो करून घ्या. माऊली भया.
मन लागन जानू माझं गाडीवरी, एकदा पाहू दे ना चेहरा तुझा.